नमस्कार मित्रमंडळी, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला एका चित्रपटाबद्दल माहिती सांगणार आहे. हा चित्रपट हिंदी किंवा मराठी नसून मल्याळम चित्रपट आहे. या चित्रपटाचं नाव आहे Manjummel Boys. Manjummel Boys हा चित्रपट फेब 2024 रोजी तिकडे रिलीज झालेला होता. आता हा चित्रपट हॉटस्टार या OTT ॲपवर रिलीज झालेला आहे. या ॲपवर तुम्ही हा चित्रपट हिंदीमध्ये सुद्धा पाहू शकता. या चित्रपटाची कथा काय आहे, नक्की हा चित्रपट कसा आहे, तुम्ही हा चित्रपट हा पाहू शकता की नाही, हे मी तुम्हाला सगळं आज सांगणार आहे. चला तर आता सध्या पाहूया या चित्रपटामधले काही निवडक क्षण जे मी माझ्या मोबाईलने कॅप्चर केलेले आहेत. तुम्ही आता व्हिडिओ बघितले असतील. हे व्हिडिओज मी माझ्या मोबाईलने कॅप्चर केलेले आहे. आम्ही टीव्हीवर हा चित्रपट बघत असताना हे मी व्हिडिओ माझ्या मोबाईलने काढलेले आहेत. या व्हिडिओजचा तुम्हाला आवाज येणार नाही, कारण हे व्हिडिओज मी म्यूट करून टाकलेले आहेत. कारण जेव्हा मी हे व्हिडिओज म्यूट न करता टाकले होते तेव्हा कॉपीराईट क्लेम आलेला होता. तर तुम्हाला व्हिडिओजमध्ये दिसलं असेल की एक 7-8 पुरुष, 7-8 यंग बॉईज आहेत जे पिकनिकला जात आहेत. हे बॉईज जे आहेत ते लहानपणापासूनचे मित्र आहेत एकमेकांचे. तर आता हे आता पिकनिकला गेलेले आहेत. पिकनिकला गेल्यानंतर पुढे काय काय घडतं हे या सगळ्यावर हा चित्रपट बनवलेला आहे. ह्या चित्रपटाची जी स्टोरी आहे ती खरी स्टोरी आहे, जी 2006 साली घडलेली होती. एवढंच काय तर या चित्रपटापैकी एका कॅरेक्टरला, जो खरा कॅरेक्टर आहे, त्याला अवॉर्डसुद्धा मिळाला होता. तो कशासाठी मिळाला, का मिळाला, नेमकं काय झालं आणि या पिकनिकमध्ये नेमकं काय घडलं होतं हे बघण्यासाठी तुम्हाला हा चित्रपट बघावा लागेल. बघितल्यानंतरच तुम्हाला कळेल. हा चित्रपट डबिंग करून आलेला आहे, त्यामुळे या चित्रपटातली गाणी तुम्हाला खास वाटणार नाहीत, पण या चित्रपटाचं डायरेक्शन खूपच छान केलेलं आहे. मैत्री म्हणजे काय असतं या चित्रपटातून आपल्याला बघता येईल. तर तुम्ही हा चित्रपट नक्की पाहू शकता डिस्नी हॉटस्टारवर. हा चित्रपट हिंदीमध्ये सुद्धा उपलब्ध आहे. हा चित्रपट नक्की पहा डिस्नी हॉटस्टारवर. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. Thank you guys.